मनाचे दुःख ह्या बोलीत आली पाहिजे कोरडे जे शेत सारे ओलीत झाले पाहिजे परंतु सध्याची माझ्या बळीराजाची काय दुर्दशा आहे ती या कवितीत मांडतो वावरातली पिके सोकली आणि माझ्या बापाचा चेहरा ही वावरातली पिके सोकली आणि माझ्या बापाचा चेहरा ही शेतमालाला भाव मिळत नव्हता तसा माझा बापे झाला बेभाव शेतमालाला भाव मिळत नव्हता तसा माझा बापे झाला बेभाव मी उघड्या डोळ्यांनी बघतो आय पी एलचा धिंगाणा मी उघड्या डोळ्याने बघतो आय पी एलचा धिंगाणा नेत्याच्या वाढदिवसानिमित्त बॅनरबाजी आ वानो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विधानसभेत होणारी भाषणबाजी मंत्री महोदयाची महागडी लाल दिव्याची गाडी लगेच मला दिसले बळीराजा जणू मेलेले जनावर आणि ही सारी त्यास तोडून खाणारी गिदाडी त्याला तोडून खाणारी गिदाडी धन्यवाद क्या बात है सर मनोज पूर्वक धन्यवाद यानत